मावळ तालुका हा इंद्रायणी भाताचे आगार म्हणून ओळखला जातो. सध्या मावळ तालुक्यात पंच्याण्णव टक्के भात लागवडी पूर्ण झाल्या आहेत. मावळ तालुक्यात मौजे साळुंब्रे गावात सध्या चार सूत्री पद्धतीने भात लागवड मोठ्या प्रमाणात चालू आहे. सध्या पाऊसही पोषक पडत असल्याने भात लागवडींना वेग आला आहे. कृषी अधिकारी विकास गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली लागवड करण्यात येत आहेत. मौजे साळुंब्रे येथे महिला शेतकरी भात लागवड करताना पारंपरिक गीते गाऊन लागवड करण्याचा आनंद घेताना दिसत आहे. मावळ भागातील इंद्रायणी भात चवीला चांगला असल्याने मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड बाजारपेठेत ग्राहकाची मागणी जास्त असते.
साध्या पद्धतीने म्हणजे जुन्या पद्धतीने चोथे लावून भात लागवड करायचो. आता न ह्या वर्षी गेल्या वर्षीपासून आम्ही हे दुरीवर भात लागवडीला सुरुवात केलेली आहे. ह्या भात लागवडीपासून ह्या भात लागवडीला चोथ्याच्या शेजारी गुळीचं खत गाडलं जातं आणि त्याच्यामुळं चोथ्यावर लावण्यात आणि ह्या दुरीवर भात लावण्यात भरपूर प्रमाणात भाताचं उत्पन्न वाढायला लागलेलं आहे शेतकऱ्यांचं. लावणीला म्हणजे ना मोजकीच शेती असायची, मोजक्याच शेतीत आम्ही भात लावायचो, थोडं पोटापुरतंच व्हायचं, शेतकऱ्याच्या कुटुंबापुरतं व्हायचं. आता पवनेचं धरण झालं, पवनेला पाणी भरपूर आलं, पाणी आल्यामुळं आता जागी जागी मोटर पंप वगैरे बसले, त्याच्यामुळं आता प्रत्येकजण भाताचं उत्पन्न भरपूर काढायला लागलेलं आहे.